माग घेतलं होतं तुम्ही झाला असेल निम्मा अर्ध आहे ना अरे निम्मा अर्ध काय ते कामच संपलं कालच बिल मिळालं त्याच बिल मिळालं पैसे आले <laughs> असत काय नाही कामात राहिले सात आठ लाख रुपये राहिले आपल्याला निव्वळ फायदा निव्वळ फायदा नेट प्रॉफिट नेट प्रॉफिट <laughs> सहा महिन्यात सहा महिन्यात आठ लाख चेअरमॅन आम्हाला टेंडर वेंडर काम केलं ते सात आठ लाख भेटलेत ना खर्च करा ना डाबी करायचं म्हणजे आम्ही कमावायचे तुमच्या रोध धडायचे काय त्याला काय होतं चार एक हजार रुपये बिल होईल नाही नाही चार हजार होऊ नाही तर तिकडे दोन रुपये आपण पैसे खर्च करीत नसतो ते पैसे तुमच्या घरावड्यासारखे नाही राव तरी नाही काम आपण कमावलेलं पाहिजे ढाव्यावर याच्यावर घालायचे असते का नाही जमायचं कार्यकर्ते कार्यकर्त्यांना खर्च करायचं एक एक भाजी तीन तीन चार चार वाटे ना हाफ हाफ राईस सांगितलंय पण सगळ्या पैशाची व्यवस्थित गुंतवणूक झालेली आहे अजिबात त्यातला एक रुपया बाहेर जाणार नाही तुमच्यावर खर्च करणार नाही काम करा आपल्या शेतात काम करा त्याच्या मजुरीत आपण तुम्हाला घेऊ घालू पण हे अच्छा आम्ही कमावलेले पैसे तुम्हाला देणार नाही तुम्ही तुमचा उद्योग बघायचा आम्ही आता तुम्ही निघतो चेअरमन कार्य असं हॉटेलच्या घरासाठी टाळल अरे चेअरमनला आहे ना ते आठ लाख रुपये अजिबात पोचू देत नाही मग मी कसा माझा हिंगा दाखवतो सुजाताबाई काय म्हणते कळला का नाही ने तिचे काम घेतलं होतं कित्येरी कोटीच त्यांना आठ लाख रुपये नेट प्रॉफिट झाले नुसतं आठ लाख रुपये अरे वा छान मग त्यांनी काय केलं त्या सांगितलं त्यांच्या बायकोला हार केला असं मोठं एवढं एवढं तर ते ह्याची हा काय असत केलाय एक वीस बावीस तो याचा असं बायको त्यांची साहजिक करणार बायको चांगली गोष्ट केलं पाहिजे तुम्हाला केलं काय मला कशाला करते तुमची मैत्री किती मैत्री खातर करायला पाहिजे ना हा पण मैत्री कुठं हा मैत्री कुठं आम्ही एक दोघ मित्र मित्र एक शर्ट घ्यायला काय आम्ही आहे ना आज मी घालतो उदय घालतो परत परत मी घालतो असे मैत्री आमची पॅन घेतली तरी ते तसे करते आता चेअर म्हणजे कपडे मी कसे घालणार कपडायचं नाही त्यांनी कस आठ लाख फायदा झाला त्यातून बायकोला तिने नेकलेस केला काहीतरी हार केला तुम्हाला काहीतरी एक ग्रॅम ग्रॅमचं काय ना काहीतरी अंगठी बिंगठी कानातलं नाकातलं गायातलं काहीतरी करायला पाहिजे का नाही मग हा राह बर काहीतरी आपल्या गम नाही एक ग्रॅम दिले तर तुम्ही ना त्यांना फोन लावा आणि मला मला पण पाहिजे हार हा म्हणा तेव्हा पुढे ते आणखी बिंगठी भेट हा हा लावते फोन लाव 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 माझ हो नाव घेऊ नका नाही हॅलो चेअरमन <स्थाँगा> काय म्हणतो सुजाता बाई डायरेक्ट फोन करून बोलून घेतलं हा मला ना तुमच्याकडनं ना हक्क ने का जन्मचे अरे बापरे अहो तुमच्या ओठातून फक्त अशी आज्ञा बाहेर पडू द्या आपका सर <laughs> तो नहीं, मगर हसीन जब से देखा मैने तुझको मुझको शायरी आ गई <laughs> मस्था, मस्था। मग सांगू का सांगा ना मला आहे ना तुमच्याकडनं हार पाहिजे <laughs> अरे बापरे बापरे म्हणजे डायरेक्ट लग्न करायचं काय मला वाटलं नव्हतं तुम्ही एवढे लवकर तयार होता हो चिरमन तसला नाही विचार करायचा तुम्ही हार म्हणजे फुलांचा नाही मोत्यांचा जसं जस तुम्ही तुमच्या बायकोला केला ना तसा आओ, तुम्हाला तर कधी पण आता जाऊन दोन तासात हार आणून देतो कारण पहिल्यांदाच तुम्ही काहीतरी स्वतःच्या मनानी चेयरमैनला काहीतरी मागितलंय हार दिल्यावर तुम्ही खुश ना एकदम खुश मग मंग कसं काळ जा मंदी अन हाता मंदी हात आले जी सही झालं जी चलो युका गंग उतरण्या तुच पे फाम सा इसका सा आये मला ठाउ के तुला हवं है काय काही सांगू का गंगराम है गंगुन तारुन्यत जबे पाम दसा इसका सा आये ठंबा में तू काम वो रख ले सगे हाँ सगे आता मस्त जायचं जा काम कर हाँ माझ्याकडून कुरुण भी शंभर गी ये शंभर शिवे आजुन पी अयो हिशंबर जी हाँ आणि पिऊन आला माझ्याकडे ये लगेच असा जातो टापक्यास टाकतो आणि लगेच तुला भेटायला येतो आणि जिथं चेअरमन दिसतील फक्त त्यांना धक्का मारायचं म्हणजे फक्त धक्का फक्त धक्का अरे ते आपल्या हातचा मळे लगेच जातो टाकून येतो मला सांग फक्त चेअरमन कोणत्या मार्गे येणार आहेत दार पिऊन माझ्याकडे ओके आपण त्यांना शुभ लगेच या शंभरची टाकतो आता छान सुजाताबाईकडे जायचं म्हणलं ना गाडी घेता येत नाही लय पाय दुखत येत नुसतं पाय फिरावं लागतं गल्ली बाळातून जायचं अयला हा मुवा त्याचा हार बघून सुजाता <laughs> ना सुजाताबाई खुश आहे आता टच कोण टच गंभर निच गण गण गन छान हा चला मी ऐक हा शेरमनी ना घरून निघलीत हा रस्त्यात फक्त त्यांना धडक द्यायची एवढंच ना मग काम झालं आपलं ओके ओके चला चेअरमन <स्थाँगा> आल... <स्थाँगा> झकली तो काय का, सॉरी त्याला सांग जरा कान फुडकू त्याला माणूस कोणत्या कामाला चाललं का अट झालं ओके हा काही नाही काही तू शिरवून आलो आहे तुम्ही आलो तुमच्यासाठी दोन तासात नगरला जाऊन आलो हार? आता असा मोत्यात जरा दमकाड मस्तपैकी असा मोत्याचा हारा करून म्हटलं आता आता पाहिजे एवढी गरबड म्हटलं दोन पैसे जास्त घे वीस हजार रुपये त्याला ज्यादा दिले पण हारच करून आणला मी कुठे गेला हा ना हो मी खरं खरं हारा आणला होता तिकडे चावी का हा तिकडं मोठा हार डबा केवढा असन अहो नाही मी आमच्या बाईला संशय येऊ नये म्हणून नुसता हार तिच्यात टाकला ती घरी गेल्यावर पाहिला असतं एवढा मोठा डबा कुठं घेऊन चालू दीड लाख रुपयाचा हार येतो राहू द्या खो नाही खोट बोल खरं खरं आणलं होतं शपथ आणला होता हार मी अहो हार आणला गेला कुठं शनी खाल्ला काय शनी खाल्ला काय वा वाह द्या तुम्ही ना काय मला असंच ना खोट्यात काढता मी उगाच तुमच्यावर विश्वास ठेवला अहो नाही नाराज नको ना खरोखर आणला होता मी हार मग गेला कुठं मलाच कुठं जाता पडला का काय आता मला परत तुम्हाला काय लहान पोरगी वाटते का मला येड्यात काढायला आणला होता कुठं गेल्या राहू द्या उगस मी तुमच्या बरोबर गाणे बसली राहू द्या तुम्हाला हार चर्मन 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 कुठं गेला एवढा मोठा दीड लाखाचा हार आहे तो चर्मन चर्मन गावात घोटाळा झालेला मोठा काय घोटाळा झालाय संगीतचा नवरा आहे ना त्यांनी मोठा गोळ घातलाय काय गोळ काय केलंय काय त्यांनी हो ते नाय हा त्या बाळ्यानी नको तरी मुवा त्याचा हारा आणला त्या संगीला दिला त्या संगीचा नाव ते कळलंय गुरु बाळा काय म्हणला तो चर्मन ने दिलाय गाव बड तुम्हाला शोधू राहिला ती संगीत मारण्याची धुतली घरात आता तो तू सापडू राहिला तुम्ही पळा लवकर कोणतं बालन टाल माझं माझं एक तर हार गेलय आणि त्या बाळे तिकडे नेऊन दिलाय आईला तरी बाळेनी मला धडक दिते मी चाललो काय काय चेअरमन त्याला सोडत येत नसतो त्याला सोडतोय चेअरमन काल डेंगारला काय तू अरे हा तुला सोडत ना अस तू आत्पाच काढतो आहे ना पण पुढे नेमका आता याचा फोन हा बोल ना काय अरे तुला कुणी सांगितलं मी संगीला फोन दिलाय सॉरी तो महार दिला आहे नाही नाही अरे अरे तो गैर आता घरी बी यायचं नाही का मी अरे अरे घरी तरी आता घरच्या बाई कुणी तर घरी यायला सुद्धा बंदी घातली <laughs> चेअरमन च्या ना पाच थर्टीचे कातडच काढणार आहे थांब तू थांब हार देतो वय आलेले पै झाले तो आहे गड्डी हारला तू तू याच्याकडे ना पुढं लापला हो पग बर सोडायचं नाही आज त्याच जायना ना धिंगाणाच करून टाकायचा त्याच्या डोक्यातच मी आता दगड टाकीतो माझी सोडत नसतो त्याला मी हा दिसला कुठं चल इकडं पुढं गेला पुढं गेला असेल तू त्याला सोडत नसतो तू पडत <laughs> तो ये जाड साल अरे काय चाललेल यांच अरे बाबू मला तर वाटते चरमनच काय नाही असं काढ काढतो घंटे खरं आहे ना माय ना बरं तू असं जागे बिछान पहिले जाऊन ना सरपंचांच्या कानावर घालावं लागणार आहे सरपंच हा देऊन टाका माल त्याला हा देईल देईल पैसे देईल आपलाच माणूस दे हा द्या हा सरपंच त्या चिरमनचं काहीतरी नियोजन लावा सुट्टी नाही सुट्टी नाही एखाद्या दानकजरी बसला ना मी तो म्हणतो डोक्याच्या आशे डायरेक्ट चिरपा असे अरे झाले काय किसन किसन असता किसनचा काय हा तू त्याच्या मागा लागला गाडीवरती कोणाच्या चिरमन पोर राहिलो रोडनी का पण चिरमणी काय केलंय मला तरी काय माहिती काय केलं काय नाही त्यांचं काय ते मी आता पाहिलं आपल्या वेशीपाशी बरोबर बरोबर ठीक आहे ठीक आहे चेअरमनला ते पाठवून माझ्याकडे मी बघतो काय करता येऊन मी पहिले घरी जातो आंघोळ करून पिऊन झोपून घेतो चेअरमनला पाठव रे सांगत भाऊ तुम्ही राव चेअरमन हा हॅलो हा या इथं इथं मंदिरासमोर बसलोय हा या जरा महत्वाचं बोलायचं या बरं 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 या या काय घोळ घालतोय चेअरमन काय माहित भाऊ इतक्या लोक आपल्याला होतो मी इथं आजारी सगळे तिरपीट उडाली माझ्या काय नेमकं अरे ते किसनराव संगी ते संगीताचा नाव रापार परमान मागा दांडकन बिंडकन घेऊ आणि तो गांठ्या तो मग चेअरमन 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 तिने विचारला सण गांठ्याला चेअरमन कुठे म्हणलं दाखील पण ते मारेन राव मला झालंय काय पण अहो असा घोळ झालाय सगळा तर आम्ही आता खाजगी सुजाता बाईला हार आणला होता मोत्याचा हा मोत्याचा मोत्याचा केवढ्याचा दीड लाख रुपयाचा हार आणला आम्ही आता आणला आमचा खाजगी विषय पैशाचं जाऊ हो द्या पण ह्या बाळ्या गांठ्याने मला धक्का दिला आणि माझ्या खिचातून हार काढला आणि तो काढला स्वतःला घ्यावा ना संगीकडून बाळ्यानी आणि संगीला सांगितलंय चेअरमननी दिलाय आता ते, ते संगीताच्या नावऱ्याला कळलंय संगी आणली आणि आन माझ्या माग आता दांडक घेऊन लागला तुम्ही ना तेवढं मला वाचवावं त्याच्यातून तो विलन गावचा आता आईला काय वाचवा राव तुम्ही कुठं नाही करता आणि मला वाचवा म्हणता डोकं चालवा ते येईन का मला नाही तर घरी जायला एक आयडिया आहे बर का पण तुम्हाला दीड लाखाचा हार सोडावा लागेल पगडी सलामत सर सलामत पगडी पाच हार जाऊ द्या पण नक्की ना नक्की हे गुंता सोडून टाका पाहिजे किसान राव अ झाले काय झालं ते थोडस कन्फ्युजन झालंय आम ये ते आमचा जरा बाळू आहे ना पिला होता आणि त्यानं ते काय आलं ते वायरमननी द्यायला सांगितलेला हार होता आणि तो चेअरमननी द्यायला सांगितलं असं म्हटलं आणि त्याला जायचं होतं इकडं आणि तो आला तुमच्या मंडळीकडं नाही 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 तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे गोंधळ झालायचे पण आता काय तो निपटावं लागेल हो, ना गोंधळ आपल्याला तुम्ही काय करा तुम्ही काय तुमच्या तुम तुम मंडळीला मारू बिरू नका हा झाली चूक आता त्या बाळ्याकडून झाली पिण्याच्या नशेमध्ये नाही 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 चेअरमनचा काही संबंध नाही आणि तुमच्या मंडळीचा काही संबंध नाही काहीच नाही तो बाळूनी घोळ घातलाय सगळा तुम्ही भेटा मला मी सगळं समजून सांगन तुम्हाला पण तुम्ही आता आयुष्य बंद करा आव नका मारू चेअरमनला काही गरज नाही आहे चेअरमनचा काय दोष नाही त्याच्यात मी केली चौकशी सगळी बरं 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 चालतंय चालतंय हा आता एकदम टेन्शन मुक्त वा ठीक आहे ठीक आहे जाऊ आपण कुठेतरी हॉटेलमध्ये बसू जरा ठीक आहे ठीक आहे चाल ठेवू का आता आता एक सांगितलं पार्टी द्यावं लागेल मला सगळं झालं पण आता सरपंच तुम्ही आपले एवढे मित्र आमचे एवढे प्रकरण सोडलं तुम्ही तेवढा दीड लाखाचा हार घेऊन द्या एवढं म्हणजे कसं आहे पार्टी देऊन सगळं नाही नाही आता लय गुळाचं झालं तुमचा भेटणार नाहीये मी हार तो आता त्या संगीकडून घेणार बर मग हा तो मोडणार त्याचे पैसे घेणार आणि असं सांगणार का ग्रामपंचायतचं जे नवीन बांधकाम चाललंय त्याला कोणीतरी गुप्तदान दिलंय असं <laughs> आता दीड लाख रुपये तुमच्या तर्फे परंतु तरी तुमचं नाव येणार नाही हा आता हे दीड लाख रुपये अक्कल खात्यात गेले असं समजा हा आणि हा विषय सोडून द्या आणि नसला सोडायचा तर किसनचा असू द्या गुप्त दान आमच्या कोण ग्रामपंचायतला आणि आता त्या पार्टीचा बघा त्याला पार्टी द्यावा लागेल मला शांत करावं लागेल नशीब नशीब तो अजून चेअरमन बायकडे गेलेला नाहीये <laughs> वेगळं प्रकरण हे चेअरमन बाई परी मला आताच फोन आला होता घरीच येऊ नका आता ते वेगळं प्रकरण मिटवा आता ते बघा निपटा कसं निपटायचं ते